Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
सुवर्णमहोत्सवी वर्षाची एक गाव एक गणपती परंपरा जपणारा आदर्शवत रिटघर गाव. मराठी परंपरेत गणेश उत्सव हा केवळ उत्सव नसून तो श्रद्धा, संस्कृती आणि एकात्मतेचा खऱ्या अर्थाने मूर्त स्वरूप आहे. या उत्सवाचे सांस्कृतिक महत्त्व खूप मोठे आहे. लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाची घरगुती पूजेचे भव्य सार्वजनिक कार्यक्रमा रूपांतर कार्यक्रमात रूपांतर केले आणि म्हणूनच गणेश उत्सव हा केवळ धार्मिक उत्सव नसून सर्व स्तरांतील लोकांना एकत्र आणणारी सामाजिक आणि सांस्कृतिक घटना आहे. आणि ह्याच धार्मिक उत्सवाला सामाजिक स्वरूप देण्याचं आदर्शवत कार्य साकारलं गेलं ते पनवेल तालुक्यातील रिटघर ह्या आदर्श गावात. एक गाव एक गणपती ही परंपरा जोपासत पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये गावातील जाणकार मंडळीच्या माध्यमातून एक गाव एक गणपतीची संकल्पना मांडण्यात आली आणि त्या संकल्पनेला मूर्तरूप देत त्याच वर्षी गावातील मंदिरात गणपती बाप्पांना विराजमान करत गणेश उत्सव साजरा करायला सुरुवात करण्यात आली. यंदाचे उत्सवी वर्ष हे सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून साजरा होत आहे. गणपती उत्सवाचे महत्त्व लक्षात घेता आणि घरगुती व सार्वजनिक मंडळाच्या गणेश उत्सवांचे स्वरूप पाहता एक गाव एक गणपती या उत्सवाच्या माध्यमातून संपूर्ण गाव एकत्रित यावा, गावात एकोपा नांदावा म्हणून खेळीमेळीच्या वातावरणात संपूर्ण गावातील अबाल वृद्ध, महिला भगिनी, युवा वर्ग, ग्रामस्थ मंडळी एकत्रित येत आपले सर्व मतभेद बाजूला सारून अगदी गुण्या गोविंदाने ह्या उत्साहात सहभागी होत असतात. खास करून ह्या गावाने जपलेला हा एकात्मतेचा वारसा खऱ्या अर्थाने पंचक्रोशीतच नव्हे तर संपूर्ण तालुक्यात आदर्शवत असाच आहे. सार्वजनिक उत्सव गणेशाच्या सार्वजनिक गणेश उत्सवाच्या सोहळ्यात वारकरी सांप्रदायिक परंपरेच्या कार्यक्रमाअंतर्गत आरती, पारायण, प्रवचन, हरिपाठ, भजन, कीर्तन, जागर, काकडा, ज्ञानेश्वरी पारायण अशा पारंपरिक कार्यक्रमांचं आयोजन केले जाते. रिटघर गावात साजऱ्या होणाऱ्या भक्तिमय उत्सवाला सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, कला, क्रीडा क्षेत्रातील दिग्गज मंडळींसोबतच शासकीय क्षेत्रातील, पोलीस विभागातील उच्चपदस्थ अधिकारी वर्ग दरवर्षी आवर्जून आपली उपस्थिती दर्शवित असतात, अशी माहिती रिटघर गावचे नवनिर्वाचित सरपंच सुभाष शेठ भोपी यांनी दिली. ग्रामीण भागात विशेषतः घरोघरी गणपती बसवण्याची प्रथा आहे. मात्र रिटघर गावाने सार्वजनिक गणेश उत्सवाच्या माध्यमातून एक गाव एक गणपती ही परंपरा आजपर्यंत अविरतपणे सुरू ठेवत सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करत समाजात एक आदर्श निर्माण केला आहे, ज्याचे आज सर्व स्तरांतून कौतुक केलं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.